श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी स्वामी कृपा चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे वटसावित्रीची वटपौर्णिमा. जून महिना सुरू झाला की पावसाळा सुरू होतो. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात, आतुरतेने वाट पाहतात ती म्हणजे वटपौर्णिमेची. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि त्याच्या अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचं हे व्रत करत असतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. तसेच यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमेलाच वटसावित्री या नावाने देखील ओळखलं जातं. तर वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी नेसावी हेच आहेत पाच शुभ रंग. त्याचबरोबर चुकूनही कोणत्या रंगाच्या साड्या घालू नये हे मी या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म बघा, यंदा आधी सांगितल्याप्रमाणे एकवीस जूनला साजरी होणार आहे ती म्हणजे वटपौर्णिमा. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे, म्हणून आज मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणत्या रंगाची साडी परिधान करायची आहे जेणेकरून या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला नक्कीच मिळेल. चुकूनही या तीन रंगाच्या साड्या आपल्याला परिधान करायच्या नाहीत. तर ते आहेत साडीचे, त्याचबरोबर कुठले पाच रंग शुभ आहेत ते देखील जाणून घेऊया. या रंगाच्या ज्या साड्या आहेत किंवा या दोन रंगाच्या बांगड्या देखील आपल्याला घालायच्या नाहीत. अशा कोणत्या रंगाची साडी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घातल्या पा घातल्या पाहिजेत हे जाणून घेऊया. तर बघा, वटपौर्णिमेचं व्रत हे अतिशय शुभ म आणि तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून आपल्याकडून कोणत्याही कळत नकळत चुका होता कामा नये. हे व्रत योग्य रीतीने आपण केलं केलं, काही नियम त्याचे पाळले तर या व्रताचे आपल्याला योग्य असे फळ मिळतं. तर आपल्याला वटपौर्णिमेच्या पूजेसाठी या तीन रंगाच्या चुकूनही घालू नका, त्याचा वापर करू नका. तर त्यातला पहिला रंग आहे तो म्हणजे काळा रंग, दुसरा रंग आहे सफेद रंग म्हणजेच पांढरा रंग आणि तिसरा रंग तो आहे तो आहे निळा रंग. तर काळा रंग नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे शुभ कार्यात त्याचा वापर केला जात नाही. पूजेसाठी देखील कधीही काळा रंग वापरू नये. त्यानंतरचा रंग आहे पांढरा रंग, हा देखील नकारात्मकतेचंच प्रतीक मानलं जातं, म्हणून वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कधीही पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करू नये. निळ्या, काळ्या, पांढऱ्या रंगाचं वस्त्र अजिबात परिधान करू नये. इतर दिवशी तुम्ही घातलं तरी देखील चालेल, पण वटसावित्रीच्या पूजेसाठी या दिवशी चुकूनही हे तीन रंग घालू नका. तसेच या तीन रंगाच्या बांगड्या देखील तुम्ही घालू नये. तसेच या वटपौर्णिमेच्या पूजेसाठी हे पाच रंग शुभ आहे. तर त्यातल्या त्यात पहिला व अत्यंत शुभ आणि रंग आहे तो म्हणजे लाल रंग. आपल्याकडे लग्नात देखील लाल रंगाची साडी घेतली जाते. हिंदू धर्मात लाल रंगाला खूप असं महत्त्व आहे. कुंकवाचा देखील लाल रंग असतो. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक असतं आणि आपण या दिवशी लाल रंगासाठी लाल रंग नक्कीच घालावा, कारण वटपौर्णिमेचं व्रत हे आपण सौभाग्यासाठी करत असतो. लाल वस्त्र परिधान करा. त्याचबरोबर गुरुग्रहाचा प्रतीक असलेला रंग तो म्हणजे पिवळा रंग. धार्मिक, सात्विक आणि सदाचारी हा रंग आहे. हा रंग नवरी मुलीला लग्नात हळद लावताना पिवळी साडी आवर्जून नेसवली जाते. इतकं याला अनन्यसाधारण असं ह्या रंगाला महत्त्व आहे. तसेच एखाद्या सुवासिनीला हळद कुंकू लावताना हळदीशिवाय तिचा मानपान हा नेहमी अपूर्ण होत, तो कधीही पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याकडे पिवळ्या रंगाची साडी असेल तर ती नक्की परिधान करू शकता. यानंतरचा पुढचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हा रंग देखील बुधाचं प्रतीक आहे. त्याचबरोबर बुद्धीचा कारक देखील हा रंग आहे. त्यामुळे तुमच्याकडं जर हिरव्या रंगाची साडी असेल तर ती तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच घातली पाहिजे. तसेच हा हिरवा रंग यश व फळप्राप्तीसाठी विशेष असा महत्त्वाचा मानला जातो.
यानंतरचा रंग आहे तो आहे केसरी रंग. हा रंग दैवी शक्तीचं प्रतीक मानलं जातं. या रंगातूनच सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते आणि नकारात्मकतेचा नाश होत असतो. म्हणून या केशरी रंगाचा वापर केला तर निराशा देखील दूर होते. मनातील नकारात्मकता निघून जाऊन सकारात्मक विचाराचं फळ शंभर टक्के नक्कीच मिळतं. म्हणून या वटपौर्णिमेच्या दिवशी केसरी रंग घातला तरी देखील चालणार आहे. यानंतरचा आणि महत्त्वाचा पाचवा रंग तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हे कोमलतेचं प्रतीक आहे. हा रंग माता लक्ष्मीला देखील आवडता रंग आहे. गुलाबी रंग, गुलाबाचे फूल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून या पाच रंगांपैकी तुम्ही या दिवशी तुमच्याकडे जो कुठला रंग असेल त्यापैकी कोणताही एक रंग नक्की परिधान करू शकता. त्याचबरोबर पूजेसाठी नवीनच साडी घातली पाहिजे का? तर नाही, फक्त नवीन लग्न झालेल्या स्त्रियांनी नक्कीच, नवविवाहित मुलींनी नक्कीच या नवीन साडी घालावी. त्यांची पहिली वटपौर्णिमा आहे, त्यांनीच घातली तरी देखील काहीच हरकत नाही. बाकीच्यांनी जुनी घातली तरी देखील चालेल, पण ती घालत असताना देखील काही नियम तितकेच महत्त्वाचे आहे. तर ती साडी आपण मासिक धर्म, सूतक, त्याचप्रमाणे विटाळ या काळात घातलेली नसावी. पूजा पाठ करताना घातली तरी देखील चालेल, परंतु लक्षात घ्या, मासिक धर्म, सूतक, विटाळ या काळात घातलेली ही साडी तुम्ही घालायची नाही. हा नियम मात्र नक्की पाळा व आनंदाने वटपौर्णिमा साजरी करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.